जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत किन्हई या ठिकाणी. या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हिंदकेसरी लाडूसुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, लाडूचं कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं केलेलं.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
चांगला बैल आहे, टॉपचा बैल.
बरं, पहिली जोडी पळाली कधी?
नाही पाहिलेली.
नाही पळाली. चला तर मग मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय किन्हईच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. अर्जुन, गाव कुठलं? सासवडचा अर्जुन आहे. कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगलं, ह्याचं आहे मुळशीतला बैल आहे.
मुळशीतला बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय आहे? शंकर. गाव कुठलं?
वाई.
वाई. कसं काय नियोजन आहे?
चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे ना? बरं, चला शुभेच्छा. नाव काय आहे? साई. गाव कुठलं? पाचवडचं साई आहे का? बरं, कसं काय नियोजन आहे?
नियोजन आज घरचीच गाडी आहे.
घरची. दुसरा कुठला आहे मग त्याबरोबर?
घरचाच आहे बालमा.
बालमा. साई आणि बालमा पाळणार आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. खंड्या. खंड्याचं गाव कुठलं?
मेरे मुळशी.
नेरे मुळशी. आणि हे पलीकडचं काय नाव आहे त्याचं?
ठाकूर.
ठाकूर. दोन्ही पण नेरे मुळशीचे आहेत का? बरं, चला शुभेच्छा. ह्याचं ह्याचं नाव काय?
देवा आणि वजीर. देवा.
अलीकडचा देवा, पलीकडचा वजीर.
वजीर.
गाव कुठलं?
मावळ तालुका.
मावळ तालुका.
उरसे.
उरसाळे.
उरसे, उरसे.
उरशे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव काय आहे? सत्या. गाव कुठलं? पुणे. बरं, आणि कुणाबरोबर नियोजन आहे?
कॉकटेल आहे.
कॉकटेल कुठला?
बारामती.
बारामतीचा कॉकटेल हा पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बादल. गाव कुठलं बादलचं?
जालना.
जालन्याहून आलाय होय?
जालन्याहून आलो.
जालन्याहून. आणि पलीकडचा?
शिव.
शिव.
जालन्याचा.
किती किलोमीटर पडलं?
जवळपास 500 पडलं.
बरं, कसं काय बादलचं कसं काय नियोजन आहे?
बादलचं एकदम मस्त नियोजन आहे. चंद्र दादाच्या खेळामध्ये पण गट काढलाय.
गट काढलाय मग टू टू व्हीलर हे केले?
टू व्हीलर भेटली.
टू व्हीलर सीमित का बरं?
सेमीला गाडी पळवली मी. बैलाच पायाला लागले म्हणून.
लागलो होतं. आता झाला की व्यवस्थित?
हो, आता झाला व्यवस्थित.
बरं, आणि तो कुणाबरोबर आहे?
तो आता घरचाच गाडी पळणार आमचा.
घरचीच गाडी. आणि त्या दिवशी चंद्रदादांच्या मैदानात कुठली घरचीच गाडी होती का पायरा होता?
एक्का होता फुरसुंगीचा.
फुरसुंगीचा एक्का, हिंदकेसरी एक्का होता.
हिंद केसरी एक्का फुरसुंगी.
बरं, चांगलं नियोजन केलं होतं म्हणायचं. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, पक्ष 78 78 पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे पक्षाचं?
बायांनी केलं.
बायांनी केलं वे. हो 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 हो, लयच गरम दिसतोय आज. हां, बरं, चला शुभेच्छा. नमस्ते, नाव काय ते?
पक्षा.
पक्ष.
वशा, वशा.
वशा. वशा पक्ष तिकडे. बरं, कसं काय वशाचं कसं काय नियोजन आहे?
वशाचं जीवनाप्पांचा भारत.
भारत बरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक जीवनाप्पा देडगे, नांदेड सिटी यांचा भारत सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला बघा. नाव काय आहे दादा?
मथुर.
मथुर. कुठलं गाव?
कठोरा बाजार.
कुठला?
कठोरा बाजार.
होय, कुठं आलं हे? जिल्हा जालन्यात.
जालना, जिल्हा जालना, भोकरदन तालुका.
एवढ्या लांब आलाय होय. बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे हा?
आहे.
कुणाबरोबर पाळणार आहे?
ते रायफल सोबत.
कुठली?
इकडचं संभाजीनगर.
संभाजीनगरची रायफल हा पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चिक्या सुद्धा आलाय, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, इकडे पाहू शकता तुम्ही राजा आलाय आणि इकडे पाहू शकता रुस्तमे हिंद केसरीचा मानकरी, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका संघर्ष योद्धा म्हणून ज्याची ओळख आहे तो सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा हिंद केसरी महिब्या सुद्धा आलाय बघा. महिब्या आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सदाभाऊ कदम, रुस्तमे हिंद केसरी महिब्याचे मालक आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय कसं काय नियोजन आहे आज? तुम्ही धक्काच दिलाय, महिबाला इकडे आणले, सगळ्यांना आनंदाचा धक्का दिलाय.
आज काल फोन आला अमरचा की बैल उद्याच्याला न्यायचा आहे, बैल ठेवून ठेवा आणि बैल तिथे घेऊन या.
बर
म्हटलं कुणाबर काय, मी काय अमरला विचारत नाही.
बर बर
आपलं एकदा त्याच्या नावानं बांधलंय गळ्यात म्हटल्यानंतर आपलं तोच मानायचा.
बर बर बर, त्या दिवशी कसं काय
त्यांनी सांगितलं की पळायचं. अशी फॅन्स लोक जी इतकी आली, जवळजवळ 200-250 लोकांच्या मुळं बैल 5-7 महिन्यातनं बाहेर काढल्यामुळं तिने इतकी गर्दी केली की ढकला ढकली आणि तो ढकलणारा लोंढा धरणाऱ्याच्या अंगावर गेल्यामुळं तो मागं सारा म्हणजे तो हात लूज पडला आणि ती उसळून गेली गाडी.
हां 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 हां
घरचीच फेरा, घरचीच पळवली होती.
उसळून म्हणजे फेराच झाला आपला, बर बर. लय प्रेम का हो मायब्यावरती?
प्रेम आहे पण त्याचा घोटाळा बी होते. तसं माझ्यासारखंच एक 2-3 गाड्यांचं बी झालं बघा.
बर बर.
भुंग्याचं एक तसंच झालं आणि राहुलबाईंचं बी फायनलला तीच अवस्था झाली, फॅन्समुळे झालं.
हां हां, मग ती फॅन्समुळं थोडंसं कुठेतरी त्यांनी आवर घातला पाहिजे थोडा.
हां, फॅन्सना विनंती की तिने पुढं अडवायला धरायला थांबा, खाली गोंधळ करू नका.
हां, पुढं
खाली जी सोडणारे त्यांची ठराविक लोक आहेत ती तेवढी असली की मग तिनेच तिनेच तिने हां, एवढीच ह्या निमित्तानं विनंती.
आणि जी बी माहितीतले त्यांनीच थांबा पुढं, उग जीव धोक्यात घालणं चुकी. विनंती. बाकी मैदान कसं झालं श्रीनाथ केसरी?
मैदान झालं, फक्त थोडासा मंत्री महोदयांच्यामुळं ते 2-2.5 तास गेल्यामुळं संध्याकाळी जरा मैदानाला वेळ झाला, एवढं नाही तर बाकीचं.
हां
आणि तसं दादानी तिन्ही मैदान एकत्र घेतल्यामुळं लोकांची संख्या प्रचंड वाढली आणि त्यामुळे कोणाला कोणाला फोन लागत नव्हते, काय नव्हते.
प्रचंड वाढली.
बाकी मैदान झालं. आता बक्षीस वितरण लोकांच्या ताब्यात मिळाल्यानंतर मग त्याचं
त्याचं मग नंतर सुरू होणार चर्चा.
हां हां
बरं, आज कसं काय माहिती कोणाबरोबर दिसेल?
आज अमरनं केलं आहे, आमच्या भागातलंच आहे.
अमर कोणाबरोबर असेल नियोजन?
नाशिकचा बैल घेतला आता नवीन.
नाशिकचा नवीन तुम्हीच घेतली खरेदी?
नाही, आपले काल्यातले जोडीदार आहेत, त्यांनी घेतला.
बरं बरं, काल्याचा कालेकरांनी घेतलेला आहे.
काल्यातच आहे.
बरं बरं, म्हणजे चांगलं आहे. बाकी फाटी वगैरे कशी पळाय
हाय, चांगला आहे रानबीन पळायला.
आता? कसं काय कवरिंग कसं काय त्या दिवशी फेर?
कवरिंग आता नाही काय फॉल्ट, म्हणजे पूर्वी त्या दुखापतीमुळं निदान न सापडल्यामुळं कटनाव जरा पळवत नव्हतो, पण आता परवा 2 फेर कटनाव झालं, काय प्रॉब्लेम नाही, काय ना.
हां हां हां,
आता मातीला कटनाला दोन्हीकडे बैल पळणार.
निश्चितच तुम्ही आता आई यमाई देवीच्या शीता आलाय, किनईचे ग्रामदेव होते आणि जागृत देवस्थान आहे, तिच्याच पायथ्याला तुम्ही थांबलाय मंदिराच्या. निश्चित तुम्हाला चांगला आशीर्वाद भेटेल तिथं. चालतंय, धन्यवाद दादा.
Thank you, thank you, thank you, thank you.
तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक दीपक शेठ साखरे यांचा मुरुमकरांचा हिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानात दाखल झालाय. ह्याचं नाव काय दादा? बैजा. आज कसं काय आहे सुंदरचं नियोजन?
चांगलं नियोजन नितीन शेटने केलं.
नितीन शेटनी. पहिली जोडी पळालेली का
पहिले नाही पळालेली आहे पहिले.
पहिली पळालेली. एक नंबर किती केल्यात?
काय तेच नाही सांगते.
तसं नाही सांगता. ह्याचं कसं काय नियोजन आहे पाहिजे?
चांगलं आहे त्याचं नियोजन.
त्याचं कोणाबरोबर आहे?
ते विठ्ठल भरते, आराध्य योगेश शिंदे.
हां, त्यांच्याबरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा. ह्याचं नाव काय दादा? हा, मोरोचीकरांचा आणि बुलेट आणि हा राजुरीचा दक्कन. दोघांचं नियोजन आहे का एकत्र आज? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सगळ्याला. दादा नमस्ते, नाव काय आहे दोघांचं?
पाखरे.
शिरपे आणि पाखरे. गाव कुठलं दादा? कात्रज. कसं काय नियोजन आहे?
घरची गाडी.
घरची गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. काय नाव आहे याचं? एवढ्या गारठ्यात ऊस खातोय राखा. कुठलं गाव? मावळ. कसं काय नियोजन आहे दादा? कसं काय नियोजन आहे?
ड्रायव्हरने केलेले.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
पक्षावर दिसेल.
पक्षा कुठला? गुलेंचाच पक्ष.
गुलेंचं तालीम.
बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
ड्रायव्हर भाटकर.
बरं, आज कसं काय कोणाला घेऊन आला आज?
लक्षाला घेऊन आलो.
मित्रांनो, गणेश ड्रायव्हर भाटघरचे, त्यांनी लक्षाला घेऊन आलेत. लक्षाचं गाव पण भाटघरच आहे. कोणाबरोबर नियोजन आज?
आज नियोजन इथलाच बैल आहे, साजन म्हणून.
साजन आहे. कुठल्या खांदी हो?
तो डाव्या खांदी बैल.
लय शांत आहे का हो दादा?
लय शांत आहे.
लय शांत आहे. अजिबात एवढं जवळ आलाय माणूस तरी काय करत नाही. कसा पळतोय?
लय पळतो.
लय पळतो. बघू आज कळ. बैल पुराणा का? बरं बरं, पुरेल की आज कितवा गट अंदाज?
आज तिसरं मैदान आहे, तास पलटी येते मैदान.
हां, पण नाही, पण अंदाज गट कुठला पळत, कुठला गट?
14व्या गटात.
14व्या. 14व्या का दुसरी कुठली पावती असेल तर. बरं, बघू कसं काय. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका राजधानी सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बावधन पुणेचा लक्ष सुद्धा दाखल झालाय मैदानात आणि आपल्या समवेत प्रज्वल आहे. प्रज्वल, काय म्हणतोस?
निवांत.
कसं काय नियोजन आहे आज लक्षाचं?
आज बोपर्डीचा लाडू.
बोपर्डीचा लाडू. चांगलं नियोजन केलंय.
हो, केला. झालं, दिवसाची इच्छा होती पळायची.
बर बर.
कशी सेम सेम दिसत ना बैल पण.
हां हां, सेम सेम दिसतात. बर बर, त्याच्यामुळे दोघं पण आज पळताना दिसतील.
हो, बघू आज म्हणलं कशी गाडी पळते.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चंद्रा आणि हळद्या आलाय. गाव कुठलं म्हटलं तुम्ही? मावळ. बरं, कसं काय नियोजन आहे? कुणाबरोबर दिसेल पळताना?
गाडी.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
पप्पू साठे अपशिंगे.
अपशिंगे मिलिटरी.
नाही, हे रहिमतपूर.
रहिमतपूर. बरं, आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज सुंदर आहे आणि जलवा.
सुंदर आणि जलवा आलाय बघा रहिमतपूर अपशिंगेचा. कसं काय नियोजन आहे दादा आज?
आज दोन्हीचं बी पैर आहे ते.
दोन्ही वेगवेगळे पैरे आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.